नमस्कार. आज थोडं वैचारिक बोलूयात आणि हे तुम्हाला नक्कीच पटेल. अहो, एकमेकांना राजकीय टोप्या घालण्यासाठी गौरवशाली इतिहासाचा फेटा काढून नोटांसाठी लुंगी डान्स करणाऱ्यांनी खोट्या राष्ट्रभक्तीची पोंगी वाजवणं आता तरी थांबवावं. कारण कामगारांच्या तळहातावरती तरलेल्या पृथ्वीला गिळण्यासाठी भांडवलशाहीचा शेषनाग टपून बसलाय. अहो, न्यायासाठी लढणारा प्रत्येक न्यायवादी स्वतःच्या घरातील टोपल्यावर अन्याय करतोय आणि कुपोषणाने हजारो बळी जाणाऱ्या देशात पाळीव कुत्र्यांना हजारो रुपयांचा ब्रेड मिळतो. कामाचं मोल होत नाही म्हणून रक्त सांडतो. इथं डॉक्टर इथं डॉक्टरच्या देखरेखीखाली गल्ली ते दिल्ली रोज नवा उपोषण करतो, रोज नवा गांधी. ज्या तळहातावरती पृथ्वी तरलेली आहे त्या तळहातावरती उज्ज्वल भविष्याची रेषाच नाही. फक्त दारिद्र्य रेषेच्या नावाखाली आधाराला आधार कार्ड आहे. कामगारांची चळवळ वाहून नेणारा हमालच आता फितूर झालाय आणि रोज फिरतो आहे नेता बनून भांडवलशाहीच्या दारात बांधलेल्या मांडवलशाही बादशाचा सारखा. शोषकांच्या संगीताला शोषितांची पंगत बसू नये. खऱ्या चळवळींना खोट्या वळवळींची जोडी दिली. समस्या सोडवल्या सोडवल्या तर नाहीत आणि समस्यांनाच वाऱ्यावरती सोडून दिलं जात आहे. तेल, मीठ, मिरचीसाठी एखादी खुर्ची रोजंदारीला जाईल ना, तेव्हा इथल्या कष्टकऱ्यांची किंमत होईल. पांढरपेशी बुजगावण्यांना समजेल, व्यापारी म्हणून आले आणि वस्तू विकता विकता त्यांनी आमचीच माणसं विकत घेतली आणि ते गुलामांचे मालक झालेत. आजही जाती धर्माच्या नावावर आणि आजही जाती धर्माच्या बाजारात अस्मितेचा व्यापार होतोय. या महागाईच्या जमान्यात तीनच गोष्टी स्वस्त मिळतात: हव्या त्या रंगाचा झेंडा, पिवळ्या रेशन कार्डावरती राशन आणि जीव जडून जाणारं भाषण. याच्याशिवाय या देशात काहीच मिळत नाही. हे तुम्हाला जडजडीत सत्य आज मान्य करावंच लागेल. धन्यवाद.